हे झाड एवढं मोठं झालंय, लावताना एक फुटाचं होतं. त्यामुळे म्हणलं आवर्जून थांबावं म्हणलं.
हॅलो, नमस्कार. मी सिने अभिनेता विष्णू भारती, केडगाव, तालुका दौंड, जिल्हा पुणे. या ठिकाणी एक वृक्ष एक मित्र नावाची निसर्गप्रेमी एक संस्था आहे. त्या संस्थेचे चालक आमचे प्रेरणास्थान प्रशांत मुथा सर यांचा जो उपक्रम आहे एक वृक्ष एक मित्र, हा उपक्रम मी वृत्तपत्रामध्ये, मोबाईलमध्ये अनेक वेळा पाहिले त्यांची शिबिरं आणि त्याच्यामुळं मला एक प्रकारची प्रेरणा मिळाली. आपण बी एक वृक्ष या एक मित्र याच्यामध्ये सहभागी व्हावं आणि काहीतरी आपण एक आपले एक योगदान द्यावं म्हणून मी या ठिकाणी दोन चार दोन चार झाडं सात वर्षापूर्वी लावलेली आहेत. त्याच्यापैकीच आता प्रशांत मुथा सर आणि मी आणि महेंद्रगिरी आम्ही या ठिकाणी हे बोधिने वृक्ष अर्थात हे पिंपळाचं झाड सात वर्षापूर्वी हे मी लावलेलं आहे. स्वतः कुदळ, टिकाव, फावडं आणि घमेले घेऊन मी आलतो दौडून आणि मुथा साहेबांच्या मार्गदर्शनाखाली हे स्वतः खड्डा घेतला आणि हे झाड लावले. आणि मी आज या ठिकाणी एका पाटलाच्या शूटिंग दरम्यान या ठिकाणी लोकेशन पाहण्याकरिता आलो असता मला या वृक्षाची मला या एका वृक्षाची आणि माझ्या एका मित्राची प्रशांत मुथा सरांची आठवण झाली आणि ते म्हणले आपली पहिली भेट या ठिकाणी झाली, तिथंच आपण फोटो काढूया म्हणून या ठिकाणी आलो. छान, असंच आपलं प्रेम राहावं बस. धन्यवाद.